मराठा कुणबी आणि कुणबी मराठा. कुणबी असेल आणि त्याच्या पुढं म लिहिलं किंवा त्याच्या मागं म लिहिलं म्हणजे तुम्ही कुणबी झाला. हा जो जावई शोध लावून जो सर्टिफिकेट वाटपाचा प्रोग्राम या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि हे हे कुणबी हे मराठा समाजाच्या व्यतिरिक्त आहेत.
पण तुम्ही जर म्हणताय की काही खाडाखोड होते वगैरे वगैरे, तर त्यांचं म्हणणं आहे की ज्यांना अं, आम्ही कुणबी हे दाखले रद्दच करता येणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, कुणबी दाखले रद्द करता येतच नाही, पण मराठा कुणबी आणि कुणबी मराठा आणि त्या अर्लियर करेक्शन म्हणजे कुणबी असेल आणि त्याच्या पुढं म लिहिलं किंवा त्याच्या मागं म लिहिलं म्हणजे तुम्ही कुणबी झाला. हा जो जावई शोध लावून जो सर्टिफिकेट वाटपाचा प्रोग्राम या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे तो obc खऱ्या ओबीसीवरती अन्याय करणारा आहे. कारण हे कुणबीकरणाच्या कुणबी या एका शब्दाच्या म्हणजे दोन हजार चारच्या जी आरच्या माध्यमातून हे obc आरक्षण उद्ध्वस्त करण्याचा घाट या माझ्या महाराष्ट्रामध्ये घातला जातोय.
कसं होतंय समजून सांग.
हा मराठा कुणबी आता सांगितलं ना की कुणबी ही हा वेगळा आहे. कुणबी कुणबी हा प्रवर्ग पूर्णतः वेगळा आहे. कुणब्याचे प्रकार तुम्हाला सांगतो. खानदेशी कुणबी आहे. जो खानदेशी कुणबी आहे ना तो कुठं राहतो? गिरणा व तापी नदीच्या आजूबाजूच्या खेडेगावामध्ये राहतो. मग काळे कुणबी, काळे कुणबी म्हणजे कोण? तर मूळ गोव्याकडचे कुणबी आहेत, ते कुणबावा करतात किंवा शेती घेऊन कुण कुणबी कुणब्याचं काम करतात, ते काळे कुणबी आहेत. वराडे कुणबी, मध्य प्रदेश वराड प्रांतामधले जे वराडे प्रा कुणबी आहेत ते वराडे कुणबी. कोकणी कुणबी माझ्या रत्नागिरीच्या रत्नागिरीच्या उत्तर भागात आणि कुलाबा जिल्हा म्हणजे आत्ताचा रायगड जिल्ह्याच्या दक्षिण भागातला कुणबी. हे काय आहेत? हे कोकणी कुणबी आहेत. तलेरी कुणबी, तलेरी कुणबी म्हणजे ते आमच्या सोनकोळ्यासारखे आहेत, म्हणजे पब्लिकला समजावं म्हणजे असे कुणबी, खैरे कुणबी आहेत, पुन्हा पुन्हा घाटोळे कुणबी आहेत, परत खेडुले कुणबी आहेत. हे खरे कुणबी आहेत. आणि हे हे कुणबी हे मराठा समाजाच्या व्यतिरिक्त आहेत, वेगळे आहेत. त्यांचे देवदेवाक वेगळे आहेत, त्यांचा सोयरपण वेगळा आहे, त्यांचा रीतिरिवाज वेगळा आहे, त्यांचं राहणीमान वेगळं आहे. मानववंशशास्त्राप्रमाणे त्यांचं स्वभाव, त्यांच्या चेहऱ्याची ठेवण, या सगळ्या गोष्टी डिफरंट आहेत. त्यामुळं हे जे महाराष्ट्रामध्ये ज्या काही एक शब्द धरून ज्या गोष्टी चाललेल्या आहेत.